हे जे मशीन पाहणार आहोत हे मशीन आहे कांदा पेरणी यंत्र. आपण जे कांदा पेरण्यासाठी आपल्याला आता आपलं सर्रास वापर करू शकतो आपण. यामध्ये आपल्या छोट्या छोट्या बी जसं मुळा वगैरे, गाजर वगैरे पण आपण पेरू शकतो. याचा फायदा असा आहे की जसं पीक आपण आता रेग्युलर जो घेत आहोत तर 5-6 महिन्याचं पीक आपलं घेतलं जातं, पण यामध्ये आपण 5 महिन्यातच कांदा उगवू शकतो. जसं की आपल्याला पेरणीनंतर आपण डायरेक्ट परत टोकन पद्धतीने रोप लावतो, पण यामध्ये डायरेक्ट तुम्ही पेरू शकतात. आणि याची ॲक्युरेसी 90 ते 95% आहे. यामध्ये ट्रॅक्टर तुम्हाला 45 ते 50 HPचा ट्रॅक्टर लागतो. हे जे चालतं हे एअरवर चालतं, जे हवेवर आहे ना, हवेवर याचं वर्किंग केलं जातं. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिस्क येतात. डिस्कवर आपण याची खोली वगैरे पण एकदम सेम राहणार, खोली पण सेट करू शकतो किंवा तुम्ही दोन पिकातलं अंतर पण सेट करू शकता आणि दोन ओळीतलं पण अंतर सेट केलं जातं यामध्ये.
किंमत काय?
याची किंमत 12 लाख रुपये आहे.
दिवसाला किती?
हे दिवसाला आपल्या जर एकरी जर पकडलं तर अर्धा तासामध्ये एक एकर पेरलं जातं.